Karjat तालुक्यातील पाषाणे परिसरात आरोग्यदूत म्हणून ओळख असलेले उत्तम वत्सला चंद्रकांत पालांडे यांचा वाढदिवस समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आला आहे. उत्तम पालांडे यांच्या माध्यमातून सातत्याने नवनवीन संकल्पना राबवून समाजकार्य केले जात आहे. आपल्या वाढदिवसानिमित्ताने देखील अभिनव संकल्पना राबवण्यात आली. उत्तम पालांडे यांच्या वाढदिवशी रायगड जिल्ह्यात प्रथमच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फिरते वाचनालय रायगड जिल्हा परिषद शाळा पाषाणे येथे सुरू करण्यात आलंय. शिका, संघटित व्हा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेत परिसरात सुशिक्षित आणि उत्तम नागरिक घडावे या उदात्त हेतूने हे वाचनालय सुरू करण्यात आलंय. त्याचप्रमाणे दिवसभर परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, विविध दाखल्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. परिसरातील विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा आयोजन करून वाढदिवसाच्या औचित्याने या कार्यक्रमात त्यांचे बक्षीस समारंभ देखील करण्यात आला. वाढदिवसाच्या संध्याकाळी खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजकीय, सामाजिक, धार्मिक, प्रशासकीय, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. उत्तम पालांडे यांच्या माध्यमातून बॉक्स क्रिकेटचा महासंग्राम जल्लोषात पार पडला. 24 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. भरघोस पारितोषिके असलेली स्पर्धा अतिशय उत्तम नियोजनामध्ये पार पडली. विजेता संघ रत्नागिरी फायटर्स ठरला, तर उपविजेता गॅलेक्सी स्ट्रायकर्स तर SP Himalaya हे ठरले. भविष्यात असेच नवनवीन उपक्रम राबवून समाजाची निस्वार्थ सेवा करत राहणार असून समाजाचे काहीतरी देणे आहे या भावनेने नेहमी जनतेची सेवा करत राहणार असल्याचे यावेळी उत्तम पालांडे यांनी सांगितलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.